नांदेडमध्ये मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली असून शहरातील अनेक सखल भागात पाणी साचले आहे. या पूरपरिस्थितीची आज काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी पाहणी केली.
करेंगे आप महापालिका के है, काय नाव आपलं? अच्छा, हे मला असं वाटतं इथं आता डोर टू डोर सर्वेक्षण केलं पाहिजे आणि अं, काय अडचणी आहेत समजून घेऊन शासनाची जी मदत राहील. आणि महत्वाचं म्हणजे इथं रोगराई पसरू शकते, त्यामुळे रोगराई पसर
त्यांनी दुचाकीवर फेरफटका मारून नुकसानग्रस्त परिसराची पाहणी केली. तसेच ओला दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी देखील यावेळी अमित देशमुख यांनी केली.
आज अ, काँग्रेस पक्षाच्या वतीनं अतिवृष्टीमुळं मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि नांदेड येथे अधिकच नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. पुराची परिस्थिती आहे, नदी ही अ, पूर्ण भरून वाहते आहे आणि शहराच्या अनेक भागामध्ये अ, पावसाचं पाणी शिरलेलं आहे. नागरिकांचे हाल झालेले आहेत. अनेक नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे इतर ठिकाणी आणि याच्यामध्ये काँग्रेसच्या अ, सन्माननीय आमदारांनी मोहनराव हंबर्डे, त्यांचे सगळे सहकारी, आमचे माजी महापौर अब्दुल सत्तार, त्यांचे सगळे सहकारी, इथले आमचे स्थानिक अ, माजी नगरसेवक, या सगळ्यांनी अ, अ, त्यांची व्यवस्था सुखरूप ठिकाणी केली आहे. तिथंही त्यांना अ, अन्न निवारा अ, हा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अ, शासनाला आम्ही ही विनंती करतो आहे की त्यांनी याचं सर्वेक्षण आता हे जे म, अ, अतिवृष्टीग्रस्त किंवा आता पूरग्रस्त याच्यामुळं जे नुकसान नागरिकांचं झालेलं आहे याचं तातडीनं सर्वेक्षण करावं, याचे पंचनामे करावेत. अ, अनेक नागरिक यांच्या घरामध्ये अजूनही पाणी आहे, त्यांचं सामान पाण्याखाली आहे, त्यांचं घर पाण्याखाली आहे आणि अ, त्यांचं नुकसान झालं आहे. त्यामुळं रोजगार नाही आहे, कारण मोलमजुरी करून खाणारे हे सगळे लोक आहेत. त्यामुळं अ, उपजीविकासुद्धा खंडित झालेली आहे आणि म्हणून त्यांना घरटी काहीतरी अनुदान अ, हे दिलं पाहिजे. मला असं वाटतं की अ, यापूर्वी जेव्हा पूर असा आला होता दोन हजार पाच साली, त्यावेळेला घरटी पाच हजार रुपये अनुदान अ, महाराष्ट्र शासनानं दिलं होतं आणि आता त्याच्यात वाढ करून अ, दोन हजार पाच आणि आता पंचवीस चोवीस पंचवीसमध्ये आपण आहोत, वीस वर्ष झालेली आहेत. त्यामुळं अ, पंचवीस एक हजार रुपये घरटी अ, महाराष्ट्र शासनानं मदत करावी अशी अ, आमची मागणी आहे. आणि अ, त्याचबरोबर इथून पुढं हिंगोली, कळमनुरी, औंढा नागनाथ या ठिकाणी देखील अतिवृष्टी अ, झाली आहे, त्याची देखील पाहणी करायला अ, मी आणि माझे सहकारी जाणार आहोत. त्यामुळं नांदेड इथे अ, आता आणखी एक दोन दिवस पाऊस आहे असं सांगतात, त्यामुळं आपल्या सगळ्यांना सतर्क राहावं लागेल आणि उपाययोजना तातडीनं कराव्या लागतील.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती तुम्हाला ही सगळी पाहणी केल्यावर वाटली का?
मी आज नांदेड शहरात आलेलो आहे, त्यामुळे इथं नांदेड शहरामध्ये अ, सखल भागामध्ये पाणी शिरलं आहे, त्यामुळं त्याचे पंचनामे अ- अगोदर झाले पाहिजेत. आणि बातम्या आपल्याच माध्यमातून आम्ही ऐकतोय की अनेक ठिकाणी अ, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे ती पाहणी अ, सुरू आहे. अनेक ठिकाणाहून आम्हाला माहिती मिळते आहे. मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाच्या वतीनं अ, एक अ, सविस्तर निवेदन हे शासनानं काही दिवसामध्ये देण्यात येईल.